हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण नाश्त्यासाठी ना आज मी पोहे बनवणार आहे. हे पोहे भिजून घेतलेले आहे. त्यासाठी हे कोथिंबीर, हे फरसबी एकदम बारीक चिरून घेतलेले आहे, कढीपत्ता, कांदा, मिरची, टोमॅटो आणि शेंगदाणे हे घालणार आहोत आपण. त्यासाठी पहा मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता प्रथम आपण शेंगदाणे घालून घेऊया. चांगले खरपूस असे तळून घ्यायचे, मग पो पोह्यांमध्ये चांगले क्रंची लागतात. शेंगदाणे पण आपले तळून झालेले आहे. आता शेंगदाणे काढून घेऊ प्रथम. मोहरी घालू त्याच्यात, जिरं, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची आणि लगेच हे बीन्स पण घालून घ्यायचे, फरसबी, म्हणजे छान ते तेलात परतून निघतात, शिजतात छान असे. खूपच छान झालेला आहे आपला कांदा, फरसबी आणि मिरची परतून. त्यात आपण आता टोमॅटो घालणार आहोत. बटाटा असला तर बटाटा पण घालायचा, बटाटा पण खूप छान लागतो पोह्यांमध्ये. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्हाला जर माझे पोहे करण्याची पद्धत आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप असं मऊ पण नाही करायचा टोमॅटो आपल्याला जास्त वेळ. आता हळद घालायची आहे. आता पोहे घालून घेऊया.
आता हलवून घेऊ, व्यवस्थित पोहे करून घेऊया हलवून. आता कोथिंबीर घालून घेऊया. आपले पोहे तयार आहे. लास्टला कोथिंबीर घालायची. व्यवस्थित मिक्स करायचं. आता शेंगदाणे घालून घेऊया. आपले पोहे तयार झालेले आहे. हे पहा, आपले पोहे तयार झालेले आहे. त्याच्यावर थोडी शेव घालून घ्यायची आहे. एक लिंबूची फोड. हे पहा, आपले पोहे तयार. तुम्हाला आवडली माझी पोह्यांची रेसिपी, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.